हे आई कालिका मोकाशीन, तुझा आशीर्वाद असाच राहू दे. हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Mrs kadre youtube चॅनलवरती. तर शुभ सकाळ सर्वांना. माझी सकाळ तर आज लवकरच झालेली आहे. आकाश उठून कामाला गेले आहेत आणि माझी दोन्ही पिल्लं झोपलेली आहेत आणि घरी आहेत भाऊ आणि दोन पिल्लं माझी. तर चला, हे झोपले तोपर्यंत पटापट काम आवरून घेऊया आणि भेटूया आपण थोड्या वेळाने, कारण की जर मी लवकर केलं नाही तर हे लोक लवकर करतात उठण्यासाठी. तर मी म्हणून पटापट करून घेते, आधी कामं आवरून घेते, त्याच्यानंतर चला तर मग आता जाऊया आपण किचनमध्ये. आणि नाही तोपर्यंत ही बघा आलेली आहे मांजर. ही आहे माझी छोटीशी दीक्षू. हिला तुम्ही बघितलं का? <laughs> ही मुलगी मी उठली की माझ्या मागे मागे उठायलाच पाहिजे तिने. अगदी बोलतात ना, 5 मिनटं वाया घालवत नाही ती. लगेच मी उठली की माझ्या मागे मागे उठायलाच हवं हिने. नीट बघा हिला, ही अशीच आहे ही दीक्षा. आणि इथे आयुष झोपला आहे माझा. तर चला, भरपूर सारी कामं पडली आहेत आणि ही पिल्लं माझ्या मागेच राहतात, त्याच्यामुळे ह्यांना घेऊन घेऊनच कामं करावी लागतात. आई बाबा गेले आहेत गावी, त्याच्यामुळे ह्यांना घ्यायलासाठी भाऊ असतात, पण तरीसुद्धा हे माझ्याच मागेवर असतात जास्त करून दीक्षा. तर काय नाही, होत राहतं. तर चला आपण आता बस देऊया आपल्या कामासाठी. तर हे बघा, इथे चालला आहे चहा नाश्ता. आधी आयुष उठलेला आहे इथे, माझा आयडू, त्याला लागली आहे भूक. दोघांची सुद्धा नाव नाव झालेली होती, तर ह्याला लागली आहे भूक. हा म्हणतो मला चहा बिस्किट पाहिजे, चहा बिस्किटच पाहिजे. तर ह्याला चहा बिस्किट देते खायला पहिला, नंतर बाकीची कामं आवरणार आहे मी. तर हिला इथे खाऊन पिऊन मस्तपैकी झोपवून दिलेलं आहे. मी ह्याची टीव्हीमध्ये कार्टून लावलं आहे, त्याला थोडंसं भरवून मग आता पुढच्या कामाला लागणार आहे. ओके, तर इथे बघू शकता तुम्ही, कामच कामं पडलेले आहेत. तर मी आज बनवणार आहे कढी. त्यासाठी मी ताक आणलं आहे, बेसन आणि चपात्या झाल्या आहेत आयुषसाठी. बाईचं जेवणसुद्धा तयार रेडी आहे आणि ही माझी बाईसुद्धा इथे रेडी आहे जेवायला. तिचं असं होतं की उठल्यावरती मम्मा पाहिजे, मम्मा पाहिजे. ती जिथे तिथे मला चिपकत असते. तिचं म्हणजे मला सोडून चालतच नाही. तर इथे कॅमेरा माझा सर्व हलतो, कारण की दीक्षू माझ्या जवळच राहते नेहमी. पण आता इथे मग आमचं जेवण झालेलं आहे, सर्वांनी जेवण केलं आम्ही. जेवण होतं मस्तपैकी कढी, खिचडी, चपाती असं बनवलेलं मी. तर इथे भाऊ आणि माझे मिस्टर आणि आयुष आम्ही लोक जेवलो आता. आणि हे बघा, आयुषने किती सारा पसारा केला आहे घरामध्ये. तेवढा पसारा आता मला एकटीला आवरायचा आहे लवकर लवकर. त्याचबरोबर मला दळणसुद्धा करायचं आहे आणि भरपूर सारी कामं पेंडिंग आहेत. तर चला तर मग बोलत नाही, पटापट करतोय. तर इथे मी बसली आहे सर्व घर आवरून दळण करायला, कारण की घरामध्ये जे आहे चपात्यांचं पीठ संपलं, तर म्हणून आई म्हटलं की दळण कर, मंडे आहे. परत अजून ट्यूसडेला चक्की बंद राहते, त्याच्यानंतर वोटिंग असल्यामुळे अजून बंद राहणार पुढे. तर त्याच्यामुळे मी म्हटलं ओके. तर सकाळीच उठले तेव्हा मी आधी चहा नाश्ता वगैरे करून मुलांचा, त्याच्यानंतर मी गेलेले मार्केटला आयुषला घेऊन. तर 5 किलो गहू आणले 42 वाले, आणि राशनच्या दुकानातून होते गहू, असे मिक्स करून आम्ही दळणला देतो. तर इथे ते साफ करत होते, त्याच्यामध्ये दगड वगैरे असतात राशनच्या गहूमध्ये जास्त, आणि जे दुकानातून आणले त्याच्यामध्ये काही एवढा फारसा कचरा नव्हता. तर पटापट अगदी केलं, कारण की कोण उठायच्या आधीच पटापट पटापट काय ते आवरत होते मी. आणि जर तुम्ही नवीन असाल माझ्या चॅनलवरती तर तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की 76% लोकं व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब करत नाही माझ्या चॅनलला. असं करू नका यार, थोडंफार सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टची गरज असते. तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतीलच. त्याचबरोबर तुम्हाला एखाद्या कोणत्या कंटेंटवरती व्हिडिओ बनवून हवा असेल तसं मला तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. आणि माझ्या इंस्टाग्राम IDलासुद्धा फॉलो करा तुम्ही, piyushikadre असं म्हणून माझा इंस्टाग्राम ID आहे, ते मी तुम्हाला इथे मेन्शनसुद्धा करून देईल. तुम्ही मला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करू शकता, मी इंस्टाग्रामवरती सुद्धा आहे, सो तिथेसुद्धा तुम्ही मला फॉलो करू शकता. आणि आता तुम्हाला इथे माझे डेली ब्लॉग्स मिळतील पाहायला. तर मध्यंतरी दीक्षा झाल्याच्या नंतर मला ब्लॉग्स किंवा व्हिडिओज काढणं, कोणत्याही प्रकारचे व्हिडिओज काढणं मला शक्यच होत नव्हतं. मी खूप प्रयत्न करत होते पण मला शक्यच होत नव्हतं, पॉसिबलच होत नव्हतं. मी खूप म्हणजे खूप प्रयत्न केला, अक्षरशः डायरीमध्ये लिहून काढलं आहे कंटेंट कसं आहे, थंबनेल काय आहे, त्याच्यानंतर टायटल काय आहे, हे सर्व प्लॅन करून चालायला लागतं, पण झालंच नाही, कारण की तसं होतच नव्हतं. दीक्षा खूपच लहान असल्यामुळे दीक्षा हँडल होतच नाही आणि ती माझ्याकडेच बघितलं तुम्ही, माझ्याकडेच असते ती, त्याच्यामुळे मला थोडा पण टाईम मिळत नाही आहे. आणि आता मी जाणार आहे शिवण क्लासलासुद्धा, तर त्याचेसुद्धा व्हिडिओज येणार आहेत चॅनलवरती. तर मी खूप सारं आता करणार आहे मेहनत, तर तुमच्यासुद्धा सपोर्टची गरज आहे. प्लीज प्लीज भरभरून सपोर्ट द्या आणि खूप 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 thank you. तर इथे बघा संध्याकाळ झाली आहे, संध्याकाळचं जेवण दाखवते आहे मी, कारण की लिटरली माझ्याकडे टाईम नसतो. कचुंबर बनवलं आहे, चिकनचा भाजी बनवली आहे आणि बिर्याणी बनवली आहे, चिकन बिर्याणी. आई बाबा येणार आहेत रात्री म्हणून. तर आता इथे बघा तुम्ही 12 वाजून गेलेत, मला जेवायला कधीचं जेवण बनवून झालं आहे आणि मी आता जे आहे ते जेवायला बसते आहे, कारण की खूप जास्त भूक लागली आहे मला. बाहेर जे आहे ते ताई आणि माझी दोन्ही मुलं खेळत आहेत आणि आकाश आणि अविनाश गेले आहेत बाहेर कामानिमित्त आणि आई बाबा अजून घरी आले नाही आहेत गावावरून, ते आता येतीलच थोड्या वेळाने. आणि आता तुम्हाला मी खरंच सांगते, खरंच खूप खूप thank you so much. तुम्ही माझे व्हिडिओज पाहतात, त्यांना लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि प्लीज प्लीज सपोर्ट करा माझ्या चॅनलला. असंच भरभरून प्रेम द्या आणि असंच तुम्ही स्वस्त मस्त राहा. चला आपण भेटूया उद्याच्या व्हिडिओला. Thank you so much for watching.